कथित लेखक विजय शेंडगे यांनी संत गाडगेबाबा यांच्याबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकून भावना दुखावल्या, म्हणून प्रचलित कायद्यानुसार संबंधित कथित लेखक विजय शेंडगे या इसमास अटक करण्यात यावी. याकरिता अकोला जिल्हा वतीने अकोला जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संत गाडगेबाबा जयंती उत्सव सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष अनिल शिंदे, गजानन चांदलेकर, आकाशदादा कवडे, अक्षय चहाकर, हरिभाऊ ठाकरेसह संत गाडगेबाबा जयंती उत्सव सेवा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी अनिल शिंदे, प्रदेश अध्यक्ष, संत गाडगेबाबा जयंती उत्सव समिती. गेल्या तीन दिवस पहिले विजय शेंडगे नावाच्या स्वतःला लेखक म्हणवणाऱ्या माते फिरूने गाडगेबाबाच्या बद्दलची सोशल मीडियावर, फेसबुकवर चुकीची पोस्ट टाकली आणि गाडगेबाबाचा कुठलाही अभ्यास नसणाऱ्या या मूर्ख लेखकांनी गाडगेबाबाबद्दल पोस्ट टाकल्याबद्दल आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर त्या गोष्टीचा निषेध करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निवेदन देत आहोत. आणि नुसतं निवेदन देऊन आम्ही थांबणार नाही, तर या एका आठवड्याच्या आत गृहमंत्र्यांनी आणि पोलीस प्रशासनाने जर त्यावर योग्य कारवाई नाही केली तर निश्चित आम्ही कायदा हातात घ्यायची जर गरज पडली तरी आम्ही कायदा हातात घेऊ, परंतु या माथेफिरूला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमची पुनश्च प्रशासनाला, शासनाला व पोलीस प्रशासनाला विशेष विनंती आहे की अशा माथेफिरूंनी संत गाडगेबाबा असतील, संत तुकडोजी महाराज असतील, यांच्या विचाराची या महाराष्ट्राला त्यांनी समाजाला काय दिलं आणि या देशासाठी त्यांनी काय काय त्याग केला हे नवीन सांगण्याची गरज नाही. परंतु हा मूर्ख स्वतःला लेखकही म्हणवतो आणि असं मूर्खासारखं लिखाण करतो, त्यासाठी शासनाने याच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर याच्यासाठी विशेष आंदोलन करू आणि वेळ पडल्यास आम्ही कायदा सुद्धा हातात घेऊ.
पुणे येथील कथित लेखक विजय शेंडगे या मातेपिरूंनी तीन दिवसा अगोदर राष्ट्रसंत संत गाडगे महाराज यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह एक पोस्ट टाकून समजा समाज समाजातील सगळ्यांच्या भावना दुखावल्या. आज आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले की या स्वतःला लेखक म्हणून घेणाऱ्या या नालायकावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संत गाडगेबाबा जयंती समिती महाराष्ट्रभर अनिलभाऊ शिंदे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन करेल असा इशारा सुद्धा देण्यात आला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.